हा, बोला ना.
हा, म्हटलं मग जर तुमचे पेमेंट तुम्हाला वापस लागत असेल तर पेमेंट वापस करतो, तुम्ही पुढच्या हप्त्याला परत ऑर्डर लावा. हां.
नाही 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 नाही, पेमेंटचा काही विषय नाही भैया, राहून द्या पेमेंटचं.
हां.
पुढच्या हप्त्यात येऊन आम्ही, काही टेन्शन नाही ना.
हां, मग पुढच्या हप्त्यात, कारण की कसं दादा, मग आता तुमच्या ज्या या ऑर्डरी, या हप्त्याच्या ऑर्डरी कॅन्सल आहेत ना, माझ्या जवळपास 6 ऑर्डरी होत्या.
हां
6 ऑर्डरीपैकी जे ज्यांच्या आपल्याला अगोदर ऑर्डर आली होती ना, आपण फक्त त्यांना बोलवलेलं आहे बरं का.
हां हां हां, चला चला, आम्ही पुढ हां.
हां हां, मग बाकी आता तुमची राहील ना ऑर्डर, मग बाकीची ऑर्डर मी आता घेणार नाही याच्या पुढे, म्हणजे पुढच्या हप्त्याला दुसरी ऑर्डर तुम्हालाच पहिले बोलवून घेईल मग.
नाही नाही, माझी ऑर्डर तशीच राहून द्या.
हो.
पैशाची काही अडचण नाही, पैसे राहून द्या, पण मला पुढच्या हप्त्यात पण नक्की द्या. पण
हो, नक्की नक्की दादा. विषय काय झाला माहिती काय बघा,
पुढच्या हप्त्यात.
चालेल, माल नाही भेटला तुमचं पेमेंट परत करतो तुम्हाला असं.
नाही नाही नाही, परत पुढच्या खेपला बघू, नाही तर येणार परत ते एखाद्या खेपला बघू, तसं काय नाही.
नाही, मग तुमचं आता कसं राहील माहिती का, तुमचं आता कॅन्सल झाली ना, मग तुम्हाला पुढच्या हप्त्याला तुमचं कन्फर्म करतो आम्ही बरं का.
हो हो. हा. हो हो. हा.
हो, कारण की ना पाऊस खूप चालू होता तिकडे, त्याच्यामुळे ना माल भेटलेला नाही तसा.
हा. हो. हा हा, तस आपल्याकडे एवढा पाऊस आहे इकडे, आमच्याकडे तर मागच्या महिन्याचा 5 तारखेपासून चालू आहे पाऊस इकडे.
हा ना.
शहादा अक्कल आपल्याकडे इकडे शहादा अक्कलकुवाकडे पहाडी एरिया आहे ना, इकडे मागच्या महिन्याच्या 5 तारखेपासून चालू आहे कंटिन्युअस पाऊस.
हम्म हम्म हम्म. मग तेच ना, तिकडे बाजारामध्ये मालच नव्हता म्हणे, फक्त 40 बच्चे.
हो
आता बघा एवढी पिकअप घेऊन गेलोय आणि फक्त 40 बच्चे येतात, विचार करा तुम्ही.
हो हो. हा, बरोबर आहे ना.
हा, भाड्याला काय परवडणार आहे ते पिकअप, सांगा मला तुम्ही.
हो. हा हा हा, बरोबर.
असं.
हो तेच.
चालेल.
हो चालेल, बघू तोपर्यंत पुढच्या हप्त्याला.
हो हो, मी पण एक काम तुमची पुढच्या हप्त्याला कन्फर्म करतो, मग जे आता या हप्त्यात राहिले ना सगळ्यांचे पुढच्या हप्त्याला कन्फर्म करणार आहे.
हो हो हो. हो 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 हो, काय नाही, तेच त्यासाठी.
हो हो हो, चालेल.
हो चालेल, काय नाही.
पैशाची प्रत्येकाला अडचण असते, तुम्हाला लागत असेल मी वापस पाठवू शकतो, काही तेवढं ते नाही. पुढच्या हप्त्याला या आपण तुम्ही.
नाही, फोन करीन तसं मी पण मग आपल्याला पुढच्या वेळेस कोटाचे थोडे जास्त आणा.
हा, तेच म्हणतोय. मग आता बघा तुमची ऑर्डर या हप्त्याची पेंडिंग राहील ना.
आणि बकरं पण चांगले आणा आपल्यासाठी. आता मग दम काढितो वाटलं तुम्ही.
हा हा, आता तुमची हप्त्याला पेंडिंग राहील ना, मी पुढच्या हप्त्याला दुसरी ऑर्डर घेणार नाही ना मी.
हा हा हा, नाही नाही, हे राहू दे आता तसेच वाटलं पैसे मग.
हो चालतं, ठीक आहे साहेब.
चालन चालन, बरं चालेल.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिले, तुम्हाला मी रेकॉर्डिंग ऐकवल्या. ह्या रेकॉर्डिंग अशा होत्या मित्रांनो की आपल्याला जवळपास या आठवड्यामध्ये 6 ऑर्डरी होत्या. 6 ऑर्डरीपैकी माल कमी भेटल्यामुळे आपण फक्त 2च ग्राहकांना बोलवले, ज्यांची ऑर्डर अगोदर लागली होती अशा ग्राहकांना आपण बोलवले आहेत. त्यांचा सौदा तुम्ही पुढे बघायला तुम्हाला भेटणार आहे, त्यांचा सौदा काय घडेल काय नाही तुम्हाला पुढे बघायला भेटणारच आहे. पण हे जे 3 व्यक्ती आहेत, यांना आपण कॉल केला, त्याच्यानंतर या तिघांना सांगितलं की तुमचं पेमेंट आपण तुम्हाला वापस करू शकतो, पण त्यांची इच्छा होती की आकाश भाऊ पेमेंट राहू द्या, पेमेंटचा काही विषय नाही, आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये येऊ माल घ्यायला, तर आम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये बोकड 100% द्या. तर मित्रांनो, आपण त्यांना पुढच्या आठवड्यामध्ये 100% बोकड देणार आहेत. फक्त एका दादांनी पेमेंट वापस घेतलेले, ते पण त्यांना सांगितलं की आमच्याकडे पावसाची सुरुवात होऊन जाते, त्याच्यामुळे मी पेमेंट वापस घेतो. तर आपण त्यांचे 3000 रुपये आपण त्यांना वापस केले आहेत. ते म्हणले जर पाऊस नाही पडला तर मी 100% तुमच्याकडे माल घ्यायला येतो. तर मित्रांनो, पेमेंटचा काही विषय नाही, जर समजा तुम्हाला बुधवारपर्यंत मी फोन करत असतो, जर माल झाला ठीक आहे, नाही तर तुमचे पेमेंट तुम्हाला परत करत असतो. जर कोणालाही बोकड वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही अगोदर ऑर्डर लावा, मगच मित्रांनो माल घ्यायला या.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, आज माल खूप कमी आलेला आहे, कारण की ज्यांच्यापासून आम्ही राजस्थानवरून माल मागवायचो ते दादा सध्या लहान बच्चे त्यांनी कोणीच आणले नाही, सगळ्यांनी कुर्बानीचे मोठे बोकड आणले होते.
धन्यवाद.
म्हणून आपल्यापाशी जवळपास आज भरपूर ऑर्डर होत्या, जवळपास 6-7 ऑर्डर, 110 ते 120 बकऱ्यांच्या ऑर्डर होता. हे दादा मागच्या गुरुवारी आले होते आणि मागच्या गुरुवारी आता आपण त्यांना विचारू. दादा, तुम्ही मागच्या गुरुवारी आले होते, मागच्या गुरुवारी पण माल कमी होता, पब्लिक जास्त होती.
हो. बरोबर.
तुम्ही किती पैसे देऊन गेले होते?
5,000.
कॅश देऊन गेले होते.
हो.
आणि ऑर्डर काय होती तुमचीवाली?
ऑर्डर कोटाची होती.
कोटाची होती.
हो.
भेटले कोटाचे बोकड तुम्हाला? बरोबर. तर मित्रांनो, त्यांची कोटाची ऑर्डर होती, त्यांना कोटाचे बोकड आपण दिलेले आहेत. जशी ऑर्डर होती तशी आपण त्यांना दिलेले आहे. आज ऑर्डरनुसारच आपण माल देणार. आता या दादांची बी ऑर्डर होती, आता या दादांची पण ऑर्डरनुसार आपण यांना माल देणार आहेत. आता यांची जी ऑर्डर होती ही 8 किलोपासून 10-11 किलोपर्यंतची होती, पण ते आता सगळे बोकड बांधताय, तर आपण त्यांना सगळे बोकड बांधून देणार आहेत. आता ही बोकड आपण यांना दिलेली आहेत. कशी दिली?
5,000.
5,000 दिले. तुम्हाला तेव्हा आपण काय दाम सांगितलं होता?
त्या पण 5पर्यंत, 5 साडेपाचच्या रेंज सांगितलं.
5-5.5ची रेंज सांगितली होती, बरोबर ना मित्रांनो? 5-5.5ची रेंज सांगितली होती, पण आपण त्यांना हे बघा 5ला दिलेले आहेत. बोकड 11-12 किलोची असतील, 12 किलोची 11 किलोची अशी बोकड असतील जिवंत वजन. वजनामध्ये डिपेंड आहे हे करतं. व्हिडिओमध्ये बऱ्याचदा मोठी पण दिसते वस्तू, छोटी पण दिसते. आता बघा, हिला जर तुम्ही आता ही मीडियम याच्यामध्ये आहे, आता हिला जर झूम केली तर मोठी दिसेल तुम्हाला, झूम आउट केली तर बघा छोटी दिसेल, पण आता हे मीडियममध्ये. दादा गाव कुठलं?
जळगाव.
जळगावचं. बरं, आता तुम्ही 2 आठवड्यापासून इथं आले, व्यवहार वगैरे कसं वाटतोय तुम्हाला इथं?
हो, 2. व्यवहार एकदम व्यवस्थित, एकदम एक नंबर.
एकदम अरे चालेल. तुमचं नाव?
गणेश मिस्त्री.
गणेश मिस्त्री. मित्रांनो, यांची ऑर्डर होती मागच्या गुरुवारीच कॅश देऊन गेले ते. तर हे बघा 5,000 प्रमाणे दिलेले आहेत कोटाचे बोकड. मित्रांनो, मला माहिती नाही व्हिडिओमध्ये तुम्हाला कसे दिसताय काय दिसताय असं, पण हे बोकड तुम्हाला सांगतो मी 12-13 किलोचं बोकड आहे आणि त्याची रेंज 5,000 रुपये. भाऊची कोटाची ऑर्डर, संपूर्ण कोटाची ऑर्डर होती. 8 दिवसा पहिल्यापासून भाऊने मागच्या गुरुवारीच ऑर्डर देऊन ठेवली होती. मागच्या गुरुवारी पण इको घेऊन आला होता आणि इको घेऊन वापस गेला होता, माल नव्हता भेटला. हे बघा असं इकोमध्ये जर तुम्हाला 10 एक बच्चे घ्यायचे असेल तर तुम्ही कोणाची ओमनी पण घेऊ शकता. गॅसचीच गाडी असते पुढते भाड्यासाठी, आणि 10 बच्चे ओमनीमध्ये सीटं काढले तर आरामात 10-15 बच्चे येऊन जातात. आता या दादांची घरची गाडी आहे म्हणून हे घेऊन आले, तर इथं सीटं काढता येणार आहेत.
हे बघा, असे बच्चे घेतलेले आहेत. मित्रांनो, आता बघा, आपण यांना 5-5.5ची रेंज सांगितली होती. बच्चे 5.5च्या रेंजचे नव्हते म्हणून आपण त्यांना 5.5 यांच्यापासून घेतले बी नाही. ऑलरेडी यांच्यापासून आपण ॲडव्हान्स घेऊन ठेवलं होतं. आपण त्यांना बोललो होतो की नाही, 5.5लाच घ्यावं लागेल, असं करावं लागेल, तसं करावं लागेल. आता आपण माल देखील कमी होता आजचा आपला, तर आपण जसं अडवून पाहिजे होतं, पण आपण तसं अडवून पण बघत नाही. तुम्ही गाडी घेऊन येता, नावावर येतात, नाव खराब नाही झालं पाहिजे या हिशोबात आपण त्यांच्यापासून 5,000 घेतले फक्त. 3-4 बोकड चांगल्या क्वालिटीचे, 3-4 बोकड हलक्या क्वालिटीचे, तुम्ही पाहता येईल असं. मित्रांनो, जो शब्द दिला शब्दाला आपण टिकलेलो आहे.
आता म्हणजे 10-15 मिनिटात टाकतो म्हणे. काय म्हणा,
10-15 मिनिटात टाकतो म्हणे आता.
काय रे ना?
घ्या घ्या.
मग आता काय ते त्याच्यातलं सोडतील का ते कोटा?
ओय कृष्णा,
कोटा काढून घ्या ना मग.
अरे अरे काय करतोय कृष्णा रे?
काय करणार त्याले?
त्याला काऊन खाली पाडतोय?
हॅलो.
थोडं गेट में हे करी घे. घे रे, घे रे.
घ्या घ्या भाऊ घे. अरे
अरे तू खाली नको आणू रे, त्याला काऊन खाली पाडतोय?
तो मागे मागे पाय घ्या.
त्याला नंतर करू नंतर.
त्याला मध्ये टाक, तिकडं
ठीक आहे, ठीक आहे, मागे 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 मागे.
टाक, मध्ये टाक, पुढे शिटो टाक.
ये रे, ये लागेल.
हे काय नाही फोटो टाकायचा नाही.
एक शिंगाडा, एक शिंगाडा पहिले
थांब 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 रे,
कोटाचे ते असं काळा शिंगाडा आवड असतो.
अरे थांब ना रे. थांब थांब थांब. ये रे, गेट बंद कर गाड्या रे.
भाऊ, जो दाम दिला तसे वस्तू भेटली ना?
हो, एकदम व्यवस्थित.
चालेल, ठीक. जळगाव चाललोय मित्रांनो, ते MH 19 Jalgaon passing. Eco आणली होती घरची त्यांची इको. मित्रांनो, आपण बऱ्याचदा किलोवरती सांगत असतो की किलोवरती आपल्याकडे भेटेल, म्हणजे ह्या ह्या किलोच्या आता आपण जेवढे ऑर्डर घेतात, आता राजूभाऊची आपण जे ऑर्डर घेतली होती ती ऑर्डरमध्ये आपण त्यांना बोललो होतो की तुम्हाला आपण 8 ते 11 किलोपर्यंत जे वजन राहील ते बच्चे आपण तुम्हाला 4.5 प्रमाणे देऊ. म्हणजे ते बच्चे तुम्हाला दाखवतो मी थोडक्यात, ते बच्चे कसे असतात.
तर बघा तिकडे कोटा दिसते का? ते कोटा दिसते ते. हे बघा, ही तर ही दिसते, ही इकडचं नाही हा. ते बघा, हे हे असे बच्चे, हे असे बच्चे, हे बच्चे 8 ते 11 किलोमध्ये बसत असतात. आणि मित्रांनो, त्यांनी बच्चे बघा कोणते काढले इथं आल्यानंतर. हे म्हणजे असं आता ते घेणार वेगळे, काढणार वेगळे, असा विषय. आता ज्यांनी माझी सौदा केला ते दादा वेगळे होते. आता बघा, हे असे बच्चे काढले आहेत, याच्यामध्ये बाकी मोठे आहेत, बाकी छोटे आहेत, है ना. तर मग आपण त्यांना काय बोललो होतो, इरफान काय बोलला त्यांना की ठीक आहे, तुम्हाला आकाश भाऊनी 4500 सांगितले, आता तुम्ही आले लांबून. मित्रांनो, आपण दुसरं कोणाला कस्टमर बोलवलं नाही. आपण कस्टमर बोलवणे तो घोडका बी केलेला नाही की जेणेकरून मग कस्टमर आपण जास्त बोलवले तर मग अजून दाम वाढून जातो. त्याच्यामुळे आपण ही गोष्टी पण करत नाही, कारण की आपण पण समजून घेतो शेळी पालनामध्ये किती नफा आहे, काय आहे, सगळं आपल्याला गोष्टी माहिती आहे. थोड्याफार पैसे कमी होत. आता इरफानने त्यांना काय सांगितलं, ठीक आहे 5000 प्रमाणे देऊन द्या. हां, तर मग ते दादा 4700 वरती होतं. मग मी काय बोललो, एक काम करा, 100-100 कमी द्यायला लागला तर म्हटलं अजून असं सौदा करून टाका. तर हे बघा, असे बच्चे आहेत ते. तर मित्रांनो, तुम्हाला सांगण्याचे 450 तुम्ही ऑर्डर देता ना, तर ते ऑर्डरचे बच्चे बघा असे बारीक बच्चे असतात. सगळ्यात अगोदर सांगू इच्छितो तुम्हाला. आता 900 किलोमीटरवर बच्चे आणणं भरपूर आहे. आता तिकडे समजा याची खरेदी समजा 4ची असेल किंवा 4मध्ये 200-300 कमी समजा 3700 3800 जरी खर्च असेल त्याच्यात 300-400 रुपये भाडं म्हणा, हा 300-400 रुपये नफा, असं 4.5ला आपण विकत असतो मित्रांनो. अशा पद्धतीने काम करत असतो. 4.5मध्ये पण कमी होतं थोडाफार, जर सौदा केला तर समजा थोडं बारीक बच्चे राहिले तर असं आपण करत असतो. पण मग सगळ्यांना विनंती आहे, ऑर्डर आपण जे देते तुम्हाला जे किलो मी अंदाजे किलो वजन सांगतोय आणि त्यानुसार घ्या. आता बच्चे बघा 2 दिवसापासून भुके असतात, पोटे चीप असतात. आता हे बाजाराचा माल असतो का, जंड बच्चे नसतात जे तुम्ही फार्मवरती पाहता. जंड बच्चांची किमतीमध्ये आणि बाजाराच्या किमतीमध्ये खूप फरक पडतो. आणि जर समजा तुम्ही एवढे जंड बच्चे घेतले, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही एवढे जंड बच्चे जर घेतले तर तुम्ही पैसे काय कमवायचे मग? मग त्याच्यापेक्षा काय करायचं, थोडे तुटलेले बच्चे घ्यायचे, त्यांनी तुम्ही त्यांना खाऊ पिऊ घालून जंड करायचे. तेच म्हणजे आपण जे पालन करतो त्यासाठीच करतो ना, हलके बच्चे घेऊन बनवायचे. तुम्ही ऑलरेडी जर भारी बच्चे घेता आणि तुमच्याकडले उतरले, तुमच्यापाशी जर उतरून गेले ते, तर मग तुमचे पैसे कमी झाले ना, वाढले थोडी ते पैसे. कारण की जे बच्चे ताकदीला अंगावरती त्यांच्यावर जे शेळी पालक आहेत, त्यांचे जे ओनर आहेत, ज्यांच्यापासून आपण माल घेतलेला असेल समजा, त्यांची खाया प्यायची टीप चांगली असेल, तुमच्यापाशी टीप तशी चांगली नाही लागली तर बच्चे उतरतील, त्याच्यामुळे तुमचं दाम कमी होईल. पण समजा तुम्ही असे थोडे कमी याचे बच्चे घेतले, तुमच्यापाशी खाया प्यायची टीप चांगली असेल तर बच्चे बनतील ना, असा विषय असतो. हो सेठ, माल बहुत कमाया, हाँ ना, बहुत कमाया माल है, कुर्बानी की वजह से माल कमाया ना, अगले हफ्ते से आएगा शायद, वही तो. मागच्या वेळेस आपण जे संभाजीनगरवाल्यांना बच्चे बांधून दिले ते त्यांनी दादांनी एक शब्द न बोलता डायरेक्ट सगळे बच्चे, एकही बच्चे न काढले. कारण की आपण त्यांना बच्चे, आता ते पण काही एवढे पैसे देऊन गेले, वयस्कर होते, सगळं समजतं, ते पण 4-5 लोक होते. आपण त्यांना जी बोली केली होती त्यांना वजनचा अंदाजा समजतो. आता ते राजू भाऊ त्यांनी माझ्याशी बोलणं केलं होतं, पण ते दुसरे भाऊ आहेत ते नव्हते बोलणं करत. ते म्हणतात की हे बच्चे नको पाहिजे आम्हाला, बारीक बच्चे म्हणे. आणि आता असं आणि मोठ्या ह्याच्यामध्ये ते मागत आहे, म्हणजे असं नको व्हायला पाहिजे मित्रांनो.
प्रत्येकाची नजर असते, असो प्रत्येकाला वाटतं आपल्या याच्यामध्ये दोन पैसे कमी झाले पाहिजे आणि प्रत्येक व्यापाऱ्याला वाटतं की आम्हाला दोन पैसे वाढवा भेटले पाहिजे. आणि माझं काम काय की दोघांमध्ये चला, दोघांचे घर चालले पाहिजे, दोघांची चुली चालली पाहिजे, हे माझं काम आहे, होऊन जायला पाहिजे. आता मी त्यांना तरी 100 रुपये कमी सांगून दिले, अजून बघू ते काय म्हणतात काय नाही. ते 4700वरती होते. मित्रांनो, आता ही झाला सौदा. असो, आपण कोणी बी आले, आपण सौदा केल्याशिवाय वापस सुट्टी नाही आहे. दोघी पण रिजनेबलमध्ये असलं पाहिजे. झाला आता बघा, 48ला केल्यावर आपण सौदा 4800मध्ये दिले आपण बच्चे, है ना? 4800मध्ये गेले. आता हे बच्चे घेतले राजू भाऊ. राजू भाऊ आपल्या बऱ्याच दिवसापासून कॉन्टॅक्टमध्ये होतो. राजू भाऊ नमस्कार.
हा बोल. नमस्कार दादा.
आता आपण किती दिवसापासून कॉन्टॅक्टमध्ये होतो?
मला वाटते महिना 2 महिन्याची ओव्हर झाली असेल. म्हणजे ऑलरेडी मी तुमचे भरपूर दिवसा अगोदरपासून शूटिंग पाहतोय वगैरे वगैरे.
बरोबर ना? बरोबर.
आणि इरफान भाईचं पण बघतो, लय मेहनत घेताय सर्वजण, हे लहान लहान पोरं वगैरे एकदम भरपूर चांगला व्यवहार होतो तुमचा आणि पारदर्शक आहे म्हणजे.
हां हां बरोबर. तुम्ही किती पेमेंट केली मला ॲडव्हान्स?
ॲडव्हान्स मी तुम्हाला फक्त 5च टाकले होते.
5 टाकले होते, बरोबर.
हाजी हाजी.
तुम्ही आता जो तुम्हाला माल पाहिजे होता माल भेटला इथं?
एकदम मस्त माल आहे, काही टेन्शन नाही आहे, एक नंबरचा माल आहे.
हो, बरं. तर हे दादांनी त्यांच्या हाताने चॉईस केलेले बच्चे वगैरे, हे त्यांचे सगळे पाहणारे आहेत. दादा राहायला मुंबईला राहतात आहेत ते इथले आंबा पिंपरीचे ना तुम्ही?
आंबा पिंपरी, आंबा
हां, अंमळनेर तालुका आंबा पिंपरीचे आहेत. फार्म तुमचा तर आंबा पिंपरीलाच आहे, हा ना?
आंबा पिंपरी.
बरं. आता किती भाऊ आपल्या फार्मवरती?
आपल्याकडे जनावर आहेत तरी 40 40 45.
40-45.
40 45 आहे, बोर आहे, सोजत आहे, शिरोही आहे
मोठं चित्र आहे, मोठं बोर आहे आपल्याकडे.
हां हां, पत्ते आहे का?
आणि पतिरा आहे.
बरं, ठीक आहे. भाऊने बच्चे काढले त्यांच्या हाताने. ठीक आहे, थोडे 200-300 वाढले फक्त. आपण जर सौदा होता 4500 होता, त्याला असे बच्चे असतात बारीक बच्चे, पण आपण त्यांना थोडे असे बच्चे दिलेले बाकी हलके बारीक. त्यांना आपण बोललो तो 200-250-300 रुपये तुम्हाला वाढावं लागतील. ठीक आहे, वाढले. इरफान होता 5वरती, नंतर मी केले 49, ते होते 47वरती, मग परत मी केले 4800, मग तो झाला तेव्हा सौदा. व्हिडिओ बी कमी बनला, माल बी कमी होता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त ग्रुपमध्ये पाठवा, मित्रांमध्ये पाठवा, जर कोणाला अशी क्वालिटी लागत असेल तर. आता हा कुर्बानीचा हप्ता होता, शेवटचा हप्ता होता ईदचा, त्याच्यामुळे खूप मोठा बाजार भरला असेल तिकडे, म्हणून लहान बच्चे खूप कमी आले होते. जे पण आमचे काही व्यापारी होते तिकडे लहान बच्चे आणणारे, सगळ्यांनी मोठे बोकड आणले होते, म्हणून लहान माल खूप कमी भेटला. जिथं जवळपास 150-200 बच्चे यायचे आमचे, आज 40 बच्चे आलेले आहेत. सगळं भाडं हे 40 बच्चावरती पडलेलं आहे. तरीही आपण कस्टमरांना आज ताणून काहीच पाहिलं नाही. जे आपण माल विकायचो 5000, 6000, 6500, 7000, आज आपण तसं काहीच ताणून नाही पाहिलं.
मैंने
बघा एकदम ते 5ला गेले आणि टोटल 20 आहेत, 21 आहेत.
रबी दरबार है और A1।
हे झालं आता 48ला.
पब्लिक आली होती. आपण कोणाला जास्त बोलवलं नाही, बोललो नाही तर गोंधळ केला नाही. जास्त पब्लिक जर मित्रांनो बोलवली असती ना, धांदर झाली असती आणि मग आमचा दाम बी वाढला असता. इथं इरफानचा दाम वगैरे वाढला असता. आपण तसं काहीच केलं नाही आहे. चला मग, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ छोटा होता. हाय तो पाठी वगैरे. इरफान, अभी कितने पाठी बचे अपने पास? आठ पाठी ना. मित्रांनो, जर कोणाला ही पाठी आहे, आठ पाठी, ते आपण तुम्हाला दाखवून देतो. जर घ्यायचं असतील ना तर संपर्क नक्की साधा. मित्रांनो, इनोवामध्ये बच्चे टाकताय.
आगे डाल दे भाई एक दो.
बसतील का बच्चे? नाही बसणार ना?
मागची सीट पण टाक ना पाठी. बघूया, 2 मिनिटं थांब, मला बघू दे बाबा. मागची सीट नाही टाकली का?
मागे जाऊ दे ना, मागे.
मागे भरपूर आहे ना अनु.
मागे काय ठेवलं ते?
पीछे क्या रखेले काढलो.
काढले ना. हे काय खाली काढलं ना.
नहीं तुझ पण आएंगे की नहीं आएंगे?
लगा का?
एकूण लावून दिला आता. आता चार पाच बच्चे अजून राहिलेले आहेत.
दो जने बारीक से बात है.
खोलो ना.
40 रुपये किलो. खुला है बेटा, खुला है.
नहीं ना.
ए, खोल बरं. आता तर उघडे होते.
ते दबाना पडता होता.
ये डब्बा वो खाले.
4800 प्रमाणे दिले मित्रांनो आपण बोकडे.
हॅलो.
हाँ.
हा, बोल भाऊ. 17 तीन आगे बढ़ाना है.
बेटा ना, इस पे एक दो और बेटा ना, ए बक्से बेटा ना एक दो.
सभी बनना चाहिए यार वो इंशाल्लाह.
वो तो रखना पड़ता है सब खुराक.
काय बोलतो बाकी?
ऐसे ही बच्चे लेते हम 40-50.
ये क्या है?
अरे घेऊ ठेवण्याचा हो, घेऊ ठेवण्याचा घेऊ.
हाँ? ये ढेक है सिंगाना पतला वाला.
अंदर मत लोटना वही रख दो दादा.
तुमची काही बारीक खुराक रखो, आखिर घेऊ तो घेऊ रहता. एक बार जो 15 दिन लेके दिला ना.
माका 2 टन माल माका भाव.
बघा, त्यांनी शेंगदाणे पेंड घेतलेली आहे.
चारा बहुत है यार. आणू दिले अशी आडवी कर बेटा. अरे प्लास्टिक नेते बघ तिथं.